चुकले कुठं तर, मला मान्य आहे मी चुकले. आता मला ती कळून चुकलं, वेळ आली वाईट, त्याच्यातनं मला खरं तर वाटलं जरा आज मी कुठं तर चुकली. मी आज त्यांना माफी मागायचा पण निश्चय केलता. वातावरण एवढं टाईट झाले ना, काय सांगून उपयोग नाही तुम्हाला. मला जी भीती होती ना तीच आज नेमकं माझ्या म्हणजे डोळ्यापुढं ही झाले बघा. कसं आहे माहिती आहे का, मी माफी मागायला जावं म्हणलं होतं, पण ताई लगेच काय म्हणजे मी काय त्यांना बोलली नाही, पण त्यांचा जेव्हा मी व्हिडिओ बघितला त्या ताई काय म्हणते त्या, मी कुणाला माफ कराय, मी देव नाही. आता त्यांचं बोलणं कसं झालं बघा, नाही ते म्हणजे माफ करायला त्यांना मी बोललेली, त्यांच्या काळजाला जी शब्द लागलेत त्यामुळं तू माफी तर मागूच नको म्हणते त्या. पण त्यांचं नाराज होणं पण साहजिक आहे मित्रांनो, तितकं साहजिक आहे. कारण मी बोलली असेल, मी बोलून गेले त्यावेळेस माझ्या मनात राग पण होता, कुणी तर मला काहीतरी त्यांचं एकमत मला पण पटतं या. काय म्हणते ते, त्या बाहेरच्यांनी सांगितलं तिनं ती ऐकत गेली आणि ती करायला नाही पाहिजे होतं, ती मला पण कळलं, पण उशिरा कळलं, मी पण करायला नाही पाहिजे होतं ती. पण असतं कुणाच्या डोक्यात काय चाललं असतंय, मी त्या बहकावात म्हणजे वाहत गेली, मी करायला नाही पाहिजे होतं तसं. झाल्या त्या काय गोष्टी माझ्याकडनं चुकल्या त्या, मला खरंच पश्चाताप होतोय, पण मी कसं सांगू त्यांना तीच मला काय कळलं नाही. आता ह्या परडीचा कार्यक्रम ताई म्हणते त्या आज माझ्या लेकरावर वाईट आली वेळ, मी काय नाही म्हणत नाही, तुमच्या लेकरावर आली तशी माझ्या पण लेकरावरनं वाईट वेळ येऊन गेलती. त्यावेळेस जरी मामा त्या होत्या त्यावेळेस ही काय दाखवलं नव्हतं, पण कसं आहे पुरीला पण आंबाबाईचं निघल्यावर मी पण केलतं, लेकरावर वेळ येते किंवा आपल्यावर वेळ येते, जाणत्याला जरी काढून दिलं असतं आपल्याला ती करावं लागलं असतं, पण त्यावेळेस लेकरावर माझ्या लेकरावरती वेळ आलती. आंबाबाईची ज्यावेळेस परडी सांगितली मला, ते परड्या पाच भराय सांगितल्या, त्या अनुभवातनं मी गेलती, म्हणून कुठंतरी मला असं झालता, मला वाटत होतं आपल्या संग घडले तीच आज ताई संग घडायला लागले, म्हणून मला जाणीव झाली हो त्याची. त्या मला वाटायला लागलं आपण कुठं तर चुकतोय, का चुकतोय. आता एवढं प्रसंग येऊन गेलं त्यावेळेस मला काय वाटलं नाही, पण ज्या वेळेस तीच आंबाबाईचं लेकराला काढून दिलं त्यावेळेस मला वाईट वाटलं, मला वाटायला लागलं लेकराला तेवढं काय नाही व्हायला पाहिजे, कारण लेकराची चूक आधी ना मधी कशाचं लेकरू नसतं. आता त्यांचं काय आणि माझं काय, खेळती बागडती लेकरं आहे ती, आज माझ्या संग बघा कुठं आलंय, माझ्या पुढं पळतं या. रस्ता कसलाय, वर पावसाचं वातावरण झालंय, गरजतंय. आम्ही आलो कपडे न्यायला, दसऱ्याचे कपडे धुतले ती टाकली ती वाळायला, आणि हे आहे आमच्या गावचं असं तळं, तुम्हाला तिकडून मी पुढं गेल्यावर दाखवणार आहे. त्या तळ्यावर मी कपडे जी वाळत घातली ती ते न्यायला आलोय आम्ही. हाय ते कपडे. वाईट वाटतं व. कसं आहे माहीत आहे का, एखाद्याला चूक मान्य म्हणजे तिनं मी माझी चुकी जरी मान्य केली असली तर ताईनं कुठंतरी मन मोठं करावं आणि मला खरंच त्यांनी माफ करावं बरं का. माझी अपेक्षा आहे, मी तर बोलणार. आता एवढं त्यांनी हे केलंय म्हणल्यावर मला जरा बोलावं असं वाटलं. मस्त मला काय ताईंनी सांगितलं, त्या मोठ्या मनाच्या आहे त्या, जाऊन मिठी मार, काय सुद्धा बोलू नको, जाऊन मिठी मार, त्या लगेच तुला माफ करतेल्या. मी करणार. जरी त्यांनी ना बोलू द्या मला, एक 2 मिनटं त्यांनी नाही मला बोलू द्या, किंवा काय होतंय काय नाही ते पुढचा प्रश्न आहे, मला सुद्धा माहीत नाही त्या मला काय करतेले आणि काय नाही, पण मी करून बघणार. कारण उद्या जायचं आहे तुळजापूरला. माझं मत कसं होतं, सगळी एकत्र गेल्यावर कसं आहे, घरचा कार्यक्रम आहे, परडी काय सोडून नवीन आणायचे म्हणजे साधं काम नाही मित्रांनो, पाहिजे या. मग ती सोडताना सगळे कुटुंब असलं म्हणजे भारी वाटतं. मग माझ्या अपेक्षा होती ना ताईनं पण यावं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलंय ताई नाही तर मी पण जात नाही, पण तसं काय नाही. आता 12 वाजता उद्या म्हणजे संध्याकाळच्या 12 वाजता जायचं आम्ही. पडशील ताईचं चालू आहे माझ्या मागाली. रात्री 12 वाजता जाणार आहे. मग त्यावेळेस आता आई जगदंबेवर मी सोडती. मला जी ताईला म्हणायचं आहे आता काय माझ्यानं तर हो म्हणजे चाले नाही, मी देवावर सोडते. देवानंच मला जशी चांगली बुद्धी दिली तशी ताईला पण काय तर असं चानस का दाखव, काय तर वाटावं. कारण वाईट हेतू आता माझा वागण्याचा नाही आहे. आता मी होता होईल तेवढं चांगलं वागणार आहे. मी हे जे हमी पण देते, काय किती संकट येऊ द्या, आता काय जरी माझं कुणी काय मला बोललं तरी मी सांगितलंय, पुढं बसून चर्चा करून असं म्हणला का तुम्ही, असं काय झालंय का आपल्या दोघीत, हे कधी घडलंय का, असलं बोलायचं, मगच त्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा असं वाटायला लागलंय मला. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आता देवावर माझी श्रद्धा आहे. आता अंबाबाई काय असेल ती ठरवून देईल. मी जा चांगला आहे. उद्याचा दिवस कसा देवाला पण आम्ही जाणार आहे, त्यामुळं सुरुवात मी तिथनंच करणार आहे. मी ताईला लय म्हणवणार आहे, कशी करणार आहे काय सुद्धा माहीत नाही बरं का, पण बघू, मी बोलण्याचा प्रयत्न करतेच उद्या. कसं आहे माहीत आहे का, आता समोरनं गेली तरी ताईचं म्हणजे सहसा एवढं बघत नाही त्या, त्यांचं त्यांचं चालू आहे. आता ही वेळ अशी आहे ना, खरंच काय आता काय करावं काय समजा नाही बघा.
तरी करते सगळं खरंच. आता ताईचं एक म्हणणं काय आलतं, तुम्ही तिघं सारखंच आहे, तुम्ही तिघं एक आहे. अहो तसं नाही ताई, तुम्ही तसा गैरसमज करूच नका. भाऊजी जरी माझ्यासारखं असतं किंवा ह्यांच्यासारखं असतं तरी तुम्हाला त्यांनी दुखवलं असतं. तुम्हाला कधीच कधी म्हणजे कधीसुद्धा भाऊजी दुखवत नाही. तर मी काय तुम्हाला आरोप करत नाही किंवा तुम्हाला मी वाईट बोलत नाही. आज म्हणजे नवऱ्यानं जे कर्तव्य आहे त्यांचं, जे सांगायचं आहे तुम्हाला ते सगळं करते. तर कधी वाईट बोलते तर कधी चांगलं बोलते, तर ती त्यांचा निर्णय आहे, त्यांनी ती कसं बोलल तसं. पण तसं ठरवू नका की मी एकटीच वाईट आहे, तुम्ही सगळी चांगली आहे, तसं म्हणत जाऊ नका. खरंच माझ्या स्वतःच्या नवऱ्याने एवढी साथ माझी नाही दिली तेवढी तुम्हाला त्यांनी दिली. खरं आहे का खोटं आहे तुम्हीच सांगा मित्रांनो. खोटं मी तशी बोलतच नाही, कारण वाईट वाईट विचार केला की वाईटच होत जातं. आज चांगला विचार करते तर मला माझं वाईट विचार जे आपण आता तुम्ही म्हणताय मी देव नाही माफ करायला, पण तुम्ही माफ करा मला. जे आपण इथनं पुढं पाऊल उचलणार आहे, आपण चांगलंच काहीतरी आशेनं उचलणार आहे. काय आपलं इथनं पुढं चांगलंच व्हावं, घरात कधी भांडणं होऊ नये, चांगलं सुख शांती लाभावी म्हणून आपण हे जे कार्यक्रम आहे ते करणार आहे. त्यामुळं आता वाईट विचार करायचं ती सोडून द्यायचं. काय आपल्या जेवढं चांगलं करता येईल आणि जेवढं चांगलं होता होईल तेवढं करायचं आहे. बरं तुम्हाला मी म्हणलं होतं बघा, हे आहे तळं कसलं भारी आहे मस्तपैकी बघा, सगळं हिरवळ आणि हे असे कपडे. दसऱ्याचं टायमिंग आहे त्यामुळे बघा हे असे कपडे, ऊन पडलंय चांगलं त्यामुळं कपडे वाळायला घातलेली आहे ती. ती काय आमची नाही ती सगळी ही कपडे आहे ती कुणा कुणाची आहे ती बाब्या, आत्याची आहे ती, तिच्या आत्याची आहे ती, त्यामुळं ती बघती गरजायला लागले पट दिसणं कपडे ती न्यावं लागतेली, नाहीतर एवढं कष्ट केलेलं मेहनत केलेलं सगळं त्याच्यावर पाणी फिरेल. तर पट दिसणं काय करती, जे मी कपडे बाय छोटी छोटी हे बघा, हे एवढं न्यायचं घरी ती अजून म्हणून ती वाळायला घातली ती, ती घेऊन जायचं आहे बघा. पण मस्त आहे वातावरण, मस्त वाटतं अशा ठिकाणी आल्यावर, असं शांत असं वातावरण मस्त वाटतं. आलोय बघा ही बारक मध्ये मध्ये कराय दोघी आलोय बरं का कपडे न्यायला, कोण सुद्धा नाही है का, यायला रोड सुद्धा नाही मित्रांनो. असं खरबडीत असं नुसतं दगडा धोंड्यात आलोय आम्ही हळू हळू हळू. पण काय रे कटाळत नाही ना येताना, धुयाला येताना पण होती आणि आता कपडे न्यायला पण ती आहे बघा. तर चला भेटूया अशाच, बघू उद्याच्याला काय होतंय काय नाही, तुम्हाला व्हिडिओद्वारे मी तर दाखवणारच आहे. लय ताईंना असं वाटतंय की मी ताई संग बोललेली व्हिडिओ टाक म्हणते त्या, बघू उद्या मी प्रयत्न करीन, कसं होईल काय होईल तर आता जगदंबाच्या हातात आहे, बघू. तरी पण मी माझं प्रयत्न करायचं काम आहे, मी करीन.